पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः कोल्हापूरकरांना नेमके कोणते प्रश्न भेडसावत आहेत ते देखील पाहूयात. IT पार्कची मागणी केली जाते, अंबाबाई तीर्थक्षेत्र आराखड्यासंदर्भातील मागणी देखील केली जाते, महापूर नदीजोड प्रकल्प कामाला प्रत्यक्षात गती मिळावी अशी मागणी देखील कोल्हापूरकरांकडून केली जाते. पंचगंगा नदीचं प्रदूषण होत आहे यावरती काहीतरी निर्बंध घालण्यात यावे, यावरती काहीतरी उपाययोजना करावी अशी मागणी देखील कोल्हापूरकर करतायत. रंकाळ्याचं प्रदूषण, महिलांची स्वच्छतागृह, कचऱ्याची समस्या अशा प्रकारचे प्रश्न हे कोल्हापूरकरांना भेडसावतायत. सुसज्ज रस्ते, वाहतूक कोंडी हे प्रश्न देखील कोल्हापूरकरांना भेडसावतायत. पर्यटनाचा विकास, तालुक्याच्या ठिकाणी अद्ययावत आरोग्य सेवा या संदर्भातील मागणी देखील सध्या kolhapur करताना पाहायला मिळत आहेत. MIDC मध्ये मोठे उद्योग आणण्यासाठी सरकारनं प्रयत्न करावे, कोल्हापूरमधील काही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावे अशी मागणी देखील कोल्हापूरचे सामान्य नागरिक करतायत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, कोल्हापूरकरांच्या काय समस्या आहेत आणि हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांच्या नेमक्या काय मागण्या असणार आहेत, सरकारकडून काय अपेक्षा असणार आहेत?
प्रथमेश, आपण जे ग्राफिकच्या माध्यमातून सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या कोल्हापूरकरांच्या मांडलेल्याच आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून आपण जर पाहत आला तर कोल्हापूरमध्ये अनेक समस्या आहेत. kolhapur जे आहे ते अनेक विकासापासून लांब राहिलेला या ठिकाणी जिल्हा म्हणून त्या ठिकाणी त्याची ओळख बनत चालल्याचं पाहायला मिळते. आणि म्हणूनच एकीकडं आपण बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यामध्ये सर्वाधिक मतदान केलेला हा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्याची ओळख आहे त्या जिल्ह्याला खरं तर विकासापासून कुठंतरी लांब ठेवताना हे सगळे नेते पाहायला मिळतात का, असा प्रश्न अनेक जण विचारतात. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पोटेन्शियल असणारा जिल्हा, ज्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न देखील प्रचंड आहे, त्याच ठिकाणी असे अनेक प्रश्न जे आहेत ते भेडसावतात, ज्यामध्ये अनेक अद्ययावत MIDC देखील कोल्हापूरमध्ये आहेत, 5 स्टार MIDC आहेत. मात्र त्या 5 स्टार MIDCमध्ये अनेक मोकळे प्लॉट देखील पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी मोठे उद्योग येणं गरजेचं आहे, रोजगार निर्मिती होणं गरजेचं आहे, ते मात्र अद्याप त्या ठिकाणी होत नाही. याच्या मागे नेमकं कोण नेते आहेत का, हा प्रश्न या ठिकाणी अनेक जण विचारतात. दुसरीकडं IT पार्कचा एक विषय आहे. IT पार्कसारखा उद्योग जो आहे तो या kolhapur जिल्ह्यामध्ये यावा यासाठी अनेक मुलं जी आहेत ती अनेक वेळा त्या संदर्भातल्या मागण्या करतायत. पुणे मुंबईसारख्या ठिकाणी, बेंगलोरसारख्या ठिकाणी, या संपूर्ण kolhapur असू दे, सांगली असू दे, सातारा असू दे, या संपूर्ण भागातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरीसाठी जावं लागते. त्यामुळं हा एक प्रश्न जो आहे तो या ठिकाणी अनेक विद्यार्थी सातत्यानं मांडताना पाहायला मिळतात. दुसरीकडे हे सर उद्योग आणि रोजगाराचं झालं तर अनेक विकास आराखडे देखील या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा असू दे, ज्योतिबा तीर्थक्षेत्र विकास आराखडा असू दे, त्याचबरोबर कोल्हापूरच्या झालेल्या रस्त्यांची दुरावस्था असू दे, या ठिकाणी अनेक वाहतुकीच्या कोंडीचे प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून आहेत. आणि वाढणारी लोकसंख्येचा जर विचार केला तर याहूनही बिकट परिस्थिती पुढच्या काही वर्षांमध्ये कोल्हापूरची होणार आहे. तशाच पद्धतीची परिस्थिती बाजूच्या दोन जिल्ह्यांमध्ये देखील सातारा, सांगली या ठिकाणी उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील अनेक प्रश्न जे आहेत ते तिथल्याच नेत्यांनी देखील आता विधानसभेमध्ये मांडावेत अशी अपेक्षा तिथले लोक करतायत. सांगलीमध्ये द्राक्षाचं देखील उत्पादन मोठ्या प्रमाणात अनेक भागांमध्ये घेतलं जाते. त्या ठिकाणी देखील नेत्याने तिथल्या प्रश्न जे आहेत ते द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी करावं. काही ठिकाणी दुष्काळाचा भाग देखील सांगलीमध्ये पाहायला मिळतो, त्यामुळे त्या सांगलीच्या भागामध्ये देखील अनेक समस्या ज्या आहेत त्या या दुष्काळ असू दे आणि एकंदरीतच द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या पाहायला मिळते.
नक्कीच
तर दुसरीकडे kolhapur आणि सांगली या दोन जिल्ह्यांना महापुराचा फटका जो आहे तो प्रचंड प्रमाणात दोन वेळा बसलेला या ठिकाणी आपण पाहिलेला आहे आणि याचमुळं महापुराचा फटका जो आहे तो या दोन जिल्ह्यांना बसू नये यासाठी नदीजोड प्रकल्प म्हणून देखील हाती घेण्यात आलेला आहे. वर्ल्ड बँकेने त्यासाठी सहकार्य देखील केलेलं, मात्र प्रत्यक्षात त्या कामाला सुरुवात देखील झालेली नाही. हे सगळे प्रश्न जे आहेत ते जर बघितलं तर ते महत्त्वाचे असताना पाहायला मिळतात.
नक्कीच शेखर, हे सर्व प्रश्न kolhapur, सांगली, साताऱ्यातील लोकप्रतिनिधी, आमदार हे अधिवेशनात मांडतील अशीच अपेक्षा आपण करूयात.
तर